आपण कायम ठेवली पाहिजे. या पालघर जिल्ह्याचा इतिहास मोठा आहे. अनेक मोठे नेते इथे आपण निर्माण केले, राजकारणात निर्माण झाले. विधानसभेला, लोकसभेला काय झालं आता विसरून जायला पाहिजे. मतांच्या चोरीत, दरोडेखोरीत ज्यांचे हात अडकले ते सगळे निवडून आले. नाही तर भारतीय जनता पक्ष काय आणि शिंदे गट काय, यांची काय लायकी आहे का निवडून येण्याची? हे निवडून येऊ शकत नाही. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी बरोबरी करणाऱ्यांना जनता धडा शिकवेल. म्हणे आमची शिवसेना. तुझ्या बापाने जन्म दिला काय शिवसेनेला? शिवसेनेचा बाप एकच आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आणि त्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सुपूर्द केली उद्धवजी ठाकरे यांच्या. ती खरी शिवसेना. आता हे जे मिंदे गट वगैरे म्हणतात आम्हीच खरी शिवसेना, शिवसेनेच्या जन्माचा दाखला घेऊन या. तुम्ही कधी शिवसेना स्थापन केलीत? तुमचा बाप अमित शहा, त्यामुळे तुम्ही बिनबापाचे आहात. आमचा खरा बाप बाळासाहेब ठाकरे या शिवसेना. त्याच्यामुळे बाळासाहेब ठाकरे हे नाव जोपर्यंत शिवसेनेबरोबर आहे तोपर्यंत या शिवसेनेचा बालही कोणी बाका करू शकणार नाही. निवडणुका येतात, निवडणुका जातात. काल निवडणूक आयोगाकडे जाऊन आलो ना आम्ही, त्यांचा सगळा घोटाळा समोर ठेवला. यायला बिन बापाचा ब्रह्मचारी बाप आणि त्याला घरामध्ये त्याच्या नावावर 100 पोरं मतदार, 100 मतदार, बापाचं लग्न झालेलं नाही. एक बाप असा आहे सांगलीमध्ये, त्याच्या घरामध्ये 90 मतदार आणि त्याची 14 पोरं एकाच वयाची, 14 पोरं एकाच वयाची, 42 42 42. हा आपला निवडणूक आयोग ज्याने निवडणुका घेतल्या या पद्धतीनं, हे सगळं दिल्लीचं राजकारण शिवसेनेचा मराठी माणसाचा पराभव करण्यासाठी.